अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे असे होते. जातीव्यवस्था, गरिबी, भेदभाव यामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. तसेच लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाला. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे पहिले भारतीय होते. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. भारताच्या साहित्यातील साहित्यरत्न शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे 18 जुलै 1969 रोजी निधन झाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.